नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्य सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पहाटेचीच देवपूजा माझी आवरली आहे. मळ्यात बायका आहेत ना, त्यामुळे आता दररोज मला 4:30 4:45च्या दरम्यान उठावं लागतं. तर बाहेर बघा किती छान पारिजाताचा आपला सडा पडलेला आहे. स्वस्तिकची पण सडा पडतात आणि फुलं खूप छान असं निसर्गरम्य वातावरण ह्या पावसाळ्यामध्ये झालेलं आहे. ह्या वर्षी बऱ्यापैकी पाऊस आहे ना, त्यामुळं ना पूर्ण निसर्गाचं लुकच बदलले. दरवर्षी इतका पाऊस नसतो तितका ह्या वर्षी पाऊस आहे. म्हटलं मळ्यात जायच्या अगोदर नाश्त्याला पण आपलं मेथीचे थेपले होतील आणि बायकांना पण नेता येतील. म्हटलं गडबड तर आता दररोज असणारच आहे, त्यातल्या त्यात थोडंसं वेळ काढून तर आपल्या आत्या लोकांना पण खायला द्यावं आणि घरातल्या सगळ्यांना होईल. तर मेथी घेतले चिरून, तर लसूण, आलं, जिरं, मिरची बारीक करून घेतले मिक्सरमध्ये. आणि एका ताईंची कमेंट आली ती मध्ये की तुम्ही आता मिक्सरमध्ये मेथी वगैरे बारीक नका करून घेऊ, बारीक चिरून घेत जा. तर गव्हाचे पीठ, मीठ आणि आपलं जे काय सारण म्हणजे मिश्रण बनवले हिरव्या मिरचीचं, ते सगळं घालून मळून घेतलंय. जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही, जसं आपल्या चपातीला कणिक लागते ना सेम तेच. आणि घरगुती साहित्यामध्ये थेपले अगदी साध्या सोप्या पद्धतीने होतात आणि घरची मेथी म्हटल्यानंतर त्याची एक मजा वेगळीच आहे. तर चुलीवरती स्वयंपाक करायला घेतलेला आहे. सकाळचे मला वाटतं 7 वाजले असतील आणि आई भाजू लागतात, त्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. थोडेसे वाकडे तिकडे होतात थेपले, कारण की त्याचे मेथीचे पानं वगैरे असतात ना, पण काही हरकत नाही, चवीला खूप असे टेस्टी लागतात. तर सकाळी ह्यांना सगळ्यात आधी नाश्ता दिला. जसं की बघा साईचं दही ह्याच्याबरोबर खूप छान लागतं. सॉस घरातला संपलाय, त्यामुळं दही आणि थेपले ह्याच्यावरतीच आज भागवले. तर ह्यांचं चाललंय नाश्ता आणि इकडं आमचं सासू सुनांचं चपाती थेपले दोन्ही बनवणं झालं. आणि स्वयंपाक झाल्यानंतर लगेच त्याच तव्यावरती बिना पाण्याचं ना बटाटा करायला घेतले. परी रात्री सांगून घेतली होती. तर हायच कांदा, टोमॅटो, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि जेवढे मी रोज मसाले वापरते साधे सुधे तेच घेतलेलं आहे. आणि बारीक चिरलेला असा बटाटा, तुम्हाला सांगू का पाण्याचा एक सुद्धा थेंब मी वापर केला नाही, फक्त वाफेवरती शिजून घेतलेला आहे. मीठ परत शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून आपलं प्लेट झाकून घ्यायचं आणि जाळ अगदीच बारीक लावलेलं आहे. आणि 2-3दा मी उलटण्यानं थोडंसं फिरवलं असेल आणि एकसारखं थोडं थोडं असं आपलं मॅश करून घेतल्यासारखं घेतलं. वरून कोथिंबीर परत त्याच्यावर झाकण लावलेलं. तर 2 मिनिटांनी काढून बघितले तर हे बघा बिना पाण्याचं आपलं बटाट्याची भाजी एक नंबर आणि चवीला पण खूप छान लागते. मुलं अगदी आवडीने खातात, मैत्रिणींना सुद्धा शेअर करतात. इकडं सई परीचा डबा, परत माझा डबा भरून घेतले, परत बायकांना सुद्धा सेपरेटली एका डब्यात भाजी घेतले आणि बायकांना सुद्धा असं मेथीचे थेपले सुद्धा घेतलेले आहे बरं का. आणि माझा सुद्धा डबा लागलेच मी भरून घेतले. काहीतरी असं नेलं की बायका सुद्धा खुश होतात आणि आपल्याला एक मनाला समाधान होय नका, थोडीशी कामाची गडबड पण काही हरकत नाही. सकाळचे वाजलेत बरोबर 8:30, मळ्याला जायला निघाले. सईपरीचे वगैरे डबा भरणं, परत त्यांचं आवरणं झालं. तर काल असा एक प्रश्न विचारण्यात आला होता की नारळाच्या झाडाला तुमचं हे का आहे, पत्रा का मारून घेतलंय? तर तुम्हाला सांगू का, खारुताई जी असते, खारुताई तुरुतुरु पडते आणि कोवळे कोवळे जे आपलं हे असतात ना, नारळाचे छोटे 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 कळ्या, छोटे छोटे नारळ अगदी दुधासारखे असतात, ते फुलोरा म्हणतो आम्ही त्याला. तर ते फुलोरा सगळे खाते तर खाते, तोंडात तिच्या एक जाते, खाली शंभरभर असं पडते. त्यामुळं नारळ खूप कमी असं म्हणजे येऊ लागले. मग त्यासाठी काय केलं, हे स्टीलचा पत्रा मारले, दाखवते मी तुम्हाला. असं विकत आणून स्टीलचा असा पत्रा मारून घेतले, जेणेकरून जेव्हा असं खारुताई वर चढते तेव्हा ती निष्ठते खाली, मग त्या भीतीनं ती वरती जात नाही, त्यामुळं असं पत्रा मारून घेतलंय. आणि हे बघा शक्कल कशी लढवली होती तुम्हाला मी सांगते. तर इथं होतं लिंबाचं झाड, अजून अर्धवटच कापले, दादा गेले ते तिकडंच गेले. आणि असं मोठं लिंबाचं थापी आपल्या नारळापर्यंत जात होती. खारुताई आयडिया काय केली, <laughs> लिंबावरून थापीवरून ह्याच्यावरून त्याच्यावर करून शेवटी नारळावर जातच होती आणि पाडायचं तेवढं फुलोरा पाडतच होती. अशामुळे आम्ही ते पत्रा मारून घेतला, बरंच नुकसान होत होतं. आणि आता बघू, आता लिंबाचं झाड पण तोडलं आणि शेवटी वाऱ्यानं का होईना फुलोरा पडते, पण काहीतरी आपल्याला करावंच वाटतेच की आपलं जेणेकरून फळ व्यवस्थित यावं, खाली पडू नये आणि त्याचे निकादर राखणं आपल्याला पाहिजे. पावसाचं भरपूर वातावरण झालं आहे, रात्री थोडा नॉर्मल पाऊस पडलाय, सकाळी पण थोडं थोडं पडून गेलाय. बघू आता मळ्यात गेल्यानंतर चिखल आहे का कसं आहे, तिथे गेल्यानंतरच कळते. काल थोडंफार ना खुरपायला तर आलं होतं, पण आज बरंच चिखल आहे. हे बघा अजून आम्ही आत पण गेलो नाही, तर इतकं चिखल आहे, खुरपं तर लागणार नाही. उपसून म्हणल्यावर असं एक एक राहतंय हो.
घे चिमटीन तसं, चिमटीने चिमटीन घे.
चिमटीने चिखल इतकं झालंय आणि बायका अजून रस्त्याला आहेत, तर बायका यायच्या अगोदर एक 5-10 मिनिट लवकर आलं तरच बरं होतंय. हे बाजूतलं काढायचं, काय करायचंय?
काढायचं हे पहिल्यांदा अगोदर तुरीतलं काढून घ्या,
हा मी काय म्हणते,
परत बाजरीतलं पूर्ण काढून घ्या.
हा असं हे तुरीचं सगळं पट्टा पट्टा करून तिकडचं इकडचं तुरी करून मग बाजरी का तुरी करून ही बाजरी करून ही रान मोकळं करून पुढे जायचं.
बघू ही पट्टी तर करा अगोदर, ही पट्टी झाल्यावर परत हे करा.
हा जरा जरी पाऊस पडलं लगेच रानात ओलावा निर्माण होतोय आणि सकाळचं एकतर दवबिंदू आणि बरोबर आधीच रान वल्ल वल्ल असतं, त्यामुळे आणि वल्ल होतंय. चप्पल काढूनच आज काम करावं लागणार आहे.
एक तास 2 तास तुम्हाला जरा येऊ ना, तासभर.
किती थोडं राहिलंय पात, ते नको म्हणता घ्यायला,
10 वाजता 10 वाजता नाही जाऊ दे तिथं, आजची पण जाईल ना तिथवर परत, आजची पण पात तिथवर जाते, परत घ्या की ते तेवढं राहिलेले
म्हणजे हा सुरुवातीपासूनच घेऊया का?
इथनच घ्या रस्त्यापासूनच.
आणि तर हे बघा बायका याच्या अगोदर आधी बघून ठेवा म्हटलं, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठं तरी दिसतात का बघा. इतकं आज ना काम आहे, आता किती होते काम आहे, निसर्गानं थोडं साथ द्यायला पाहिजे. थाप लागले थाप. काल मी खुरपताना तुम्हाला माहिती आहे पाच सहा पाच सहा काळे खळ खळ कुळकुळीत गोम बारीक, आपल्या घरात गोम निघतात तसलं नव्हे, लय बारीक. ही जी भाजी आहे ना तर ह्याला म्हणतात कुंजर. हे बघा भरपूर असे उगवले, पण हे पण शेतकऱ्यांना खूप नुकसानदारक आहे. कारण सांगू का, तर ह्याचा गड्डा आहे ना इतका मोठा होतो ना, तुम्हाला मी परत खुरपताना दाखवते, भला मोठा होतो. आणि जास्तही खाणं बरोबर नाही, ही भाजी कवळे असतानाच ठीक आहे. तर हे असे असते कुंजर.
आणि ह्यांना म्हणून पण काय चालत नाही. बघा आम्हाला बोलतात 8:30ला आम्ही लागतो, त्यामुळे त्यांच्या अगोदर यायचं असते मळ्याला. तर जर मी लेट केले असते, 9, 9:15ला जर आले असते तर मला कळलंच नसतं. असं सांगतात की आम्ही आधीच बसलो, पण आल्यानंतर आपल्याला कळतंच. तर बरोबर 9:15 वाजले बघा, तर दिसतायत लांब. तर त्यांना पातीवर बसवायला 9:30 वाजतात, लगेच 10, 10:30 वाजले की भूक लागते, 1:30 वाजले की सुटायचं टाईम झाला असं त्यांचं चालतंय. आळम टळम आळम टळम काम करायचं चालू असतंय. बघू आता पटपट बसून इकडं सगळं हे डोंबारा काढायचं आहे, पूर्वीच दिसत नाही हे मधला पट्टा.
सकाळ सकाळी खुरपत चालणार नाही, चालतंय बघ.
हा होय मात्या, खुरपं लागेल काय?
सकाळ सकाळी खुरप
हा
चालतंय बघ. आणि पण कडलच खुरप हे करायला लागतंय, मध्ये नसेल कडल घ्या खुरपण हलवून.
हा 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 बुडकर असे बाई. हे बघा किती विषारी गोम आहे. तर असे गोम भरपूर आहेत मळ्यात, अगदी काळे झार चावलं तर. हे बघा किती विषारी गोम आहे. तर माझ्याच खुरप्यावरती बसले काळा काळं झार, चावलं तर ना पाणी मागू देस नाही. असं सकाळपासून मला 10-12 गोम सापडले. आणि हे बघा त्यांना काम लावलंय आता, जी माझ्या मागचं सारा आहे हे बघा, हे आता तुरी दिसायला लागले जरा. त्याच्या मागचं जे जे मोठं मोठं असं जे गवत आहे ते काढायचं बाहेर चालू आहे, नाही काढलं तर परत तिथंच उगवते सगळं असं आहे. कालच्या एवढे पण पात गेलं नाही, इतकं दाट आहे. हे बघा असं बाजूला आणून टाकायचं, सगळे गेले जेवायला. काल अशी कमेंट आली होती की पात्र्याची भाजी जळून दाखवा, तर ही रानभाजी आहे, तर दिवाळीपर्यंतच ही भाजी छान लागते. आत्या सांगावं तुम्हाला जास्ती माहिती
ही भाजी पत्राची सकाळ सकाळ जर बचकभर खाल्ली तर ह्या भाजीनं रक्त वाढ होती.
ह्याच्यानं ना.
हा, ही भाजी बिनरोगी खावावा,
रक्त वाढतंय, त्यामुळं तर ह्या सगळ्या दुपारचे वाजले 2, बघू शकता अगदी भयानक असं वातावरण झालंय.
रक्त वाढतंय.
इकडं सुद्धा सगळं गचपन गचपन, इकडं सुद्धा सगळं गचपन गचपन, म्हणजे दोन बाजूला बाजरी आणि मध्ये तुरीचा पट्टा असा आहे. तर भरपूर असं कूस गवत आहे. जसं की बघा तुम्हाला एक दाखवते, दिसायला बाजरीसारखं दिसतं हे. हे बघा इतकं मोठं असं गवत आहे. आणि ह्याला आहेत ना काटे, हात लावली काटे, तरी मला ह्यांनी काल हात मोजे घेऊन दिले म्हणून बरं झाले. आणि भयानक वातावरण आहे, अक्षरशः काय जरी निघालं पळून पण जाता येत नाही, काय नाही, कोण कुठल्या सरीत आहे ते पण कळत नाही. आज दुपारगी काम करायचं, जसं की 4 वाजता. तर आज सई परी मी सगळे घरी एकत्रच येणार आहे असं वाटतंय मला. आणि दुसरी गोष्ट की कालच्यापासून नाही तर एक सापडे ना, परी कालच्यापासून रडते, सई रडते, ते एक घरात कोण आहे का नाही असं वाटायला, अजिबात करमीना आलं की नाही. तर इथे एक आमच्या शेजारी एक म्हणजे कुत्री येली, तर एका दादाला सांगून ठेवले, परीला सांगितलं मी तुला एक दुसरं कुत्रं आणून देते, पण तू काय रडू नको. पण लकीची खूप आठवण येते, तरी पण आम्ही आज त्याला शोधायला जाणार आहे. बघू जर झालं तर ह्याने जाणार आहे शोधायला.
तर 4 वाजता इथं माझं काम आहे आणि जमीन एकदम ओली असल्यामुळे भरपूर असं काळे कुळकुळीत गोम निघत आहेत. एक गोम चावली मला, 7-8 गोम मारली मी. जसं दिसेल तसं पटकन मारू लागतं, नाही तर काय खरं नाही आपलं. कारण की घरातले जे गोम आहेत ते वेगळे, मळ्यातले वेगळे. मळ्यातले अगदी काळे कुळकुळीत विषारी असं असतात. तर हे बघा, इतक्या गवतामधून अशी तुरी हुडकून काढायच्या. हे काय अशी तुरी हुडकून काढायच्या. आणि हे आहे बाजरी. आणि कोण कोणाला कुठे दिसत नाही. भयानक असं वातावरण आहे, जंगलात घुसल्यासारखं झालंय. मी तर आपलं एकदम बसून असं काढते, कारण की जसं आपल्याला कम्फर्टेबल तसं काढते आणि पटापटा आवरायचं चाललंय. आबाळ आलंय ना, त्यामुळं उरकं ना लवकर काम. आणि काम तर उरकायलाच पाहिजे, कारण की इतकी सारी मेहनत केली, परत जर पाऊस पडला, गॅप पडला तर परत काही खरं नाही. कारण की इतकी सारी तुरी खुरपून घेतलंय, पण बघा तुम्ही पाठीमागं परत गवत येऊ लागणार आहे, मला 100% माहिती आहे. कारण की जमीन पण खाली ओली आणि वरून जरा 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 टिपकलं तर जे काही आपलं गवत राहिलेलं असतं ते पटकन मोठं होऊन जातं. तर इथं तर शेतकऱ्यांचं पूर्ण आपदा आहे बरं का. बघायला आणि शेती म्हणायला खूप सोपं आहे, पण जेव्हा आपण स्वतः इथं बघतो, म्हणतात की मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसं शेती केल्याशिवाय शेती कळत नाही. खूप डेंजर असं श्रमदायक शेती आहे. तर बघू आता किती होईल तेवढं होईल. सकाळ 8:30 पासून लागले, कंटाळा तर भरपूर आलेला आहे. आधीच त्रास पण आहे ना मला, तरी पण मी करतेच करते. चला म्हणलं आत्या लोकाला दुई पारगी करूया, 4 वाजता तर जितकं होईल तितकं होईल. काल जेवढं उरकलं होतं तेवढं सुद्धा उरकलं नाही एका पारगीनं, कारण की कालच्यापेक्षा गवत भरपूर आहे, खूप असं अति गवत आहे आणि वल्लं पण आहे. तुम्हाला माझं खुरपं दाखवते. खुरपं जमिनीत हरवलं ना सापडत नाही, तर मी बसवून काढलं ह्याच्यावरचं माती. तर खुरपं मातीचा कलर खुरप्याचा कलर एकच झाले. मातीत दाबलं की खुरपं हरवते. खुरपं शोधायला परत 1-2 मिनिट. दुपारचे वाजले 3. तर मागे बघतो तर ह्याने आणि आई आले, आई आले त्या. अवघड म्हणजे बघायला बघू दे जर तर किती आहे. होय मात्या, आ आता अवघड आलं. खरी मालकीन आली, मळ्याची खाली मालकीन आली, खरी मालकीन. मळा हसा लागला वा, मळा हसा लागला. आई आले, आई आले म्हणून आई आल्या. जरा आईला तण दाखवा की. तर कसा होता. आणि आता बघा, आल्या आल्या सगळ्यात आधी फ्रेश झाले, आंघोळ का केलं नाही, स्वच्छ हातपाय धुवून घेतले. अक्षरशः साडी वगैरे आणि हातपाय चिखलाने बरबटलेले होते. फ्रेश झाले, साडी चेंज केली आधी सगळ्यात आधी. आणि येताना भरपूर अशी भाजी आणलो, जसं की ह्यात आहे, परत पिशवीत वेगळी भरली आईने शेजार पाजारांना देण्यासाठी आणि भाऊंना देण्यासाठी, म्हणजे माझ्या दिरांना देण्यासाठी पण असं भरपूर आणले भाजी. आणि शेजारच्या आत्याने असं लिंब दिलेत, आमच्या घरा शेजारी जे घर आहे त्यांनी. तर एवढ्याच लिंबाचं ना मी गोड लोणचं करणार आहे. आणि आधी मी अर्धा तास तरी पाट टेकणार आहे, कारण की पेशन्स थोडे सुद्धा नाही. तर तसं चहा सुद्धा ठेवलाय. सईपरी आले नाहीत, सईपरीची गाडी येते 5:30ला आणि आपल्या लकी हरवलाय ते एक टेन्शन, आणि घरात कोण आहे का नाही असं करमे ना. पण ह्यांनी एक दुसरं आणखीन एक कुत्रं बघून आले, ते पण छान आहे.
तर परी रडते ना, हट्ट करते की तिला एकतर लकी तर पाहिजे किंवा दुसरं पिल्लू तर पाहिजे. बघू आता काय होतंय. लकी आला तर आला, नाही आला तर शेवटी पिल्लू आणायचंय. तर तुमच्याशी गोड लोणच्याची रेसिपी मी शेअर करणार आहे. तर आपली ना बियाला आले, तर ह्यांना सुद्धा म्हटलं जे जे आपल्या शेजारचे असे म्हणजे म्हणजे चुलत दिरांचे आणि परत सासऱ्यांचे आहे ना, तर अशा पिशव्या द्यायला कॅरी बॅग, जेणेकरून त्या पिशवीत त्यांना द्यायला येते, म्हणजे घरी पण त्यांना लिहायला बरं पडतंय आणि सगळेच मिळून खाल्ले की ते एक बरं वाटते, मनाला समाधान वाटते. हे बघा मस्त की चहा शिजतोय, चहा घ्यायचा. भांडी गोळा करून ठेवले. आता मी भांडी सगळी रात्री एकदाच घासणार आहे. दुपारी हे आई ही सगळी जेवलेले, फक्त आता आल्या आल्या किचन तेवढं झाडले. चला थोडंसं सैपरी असतो पाठीला आराम द्यायचा आणि चहा घ्यायचा. उठल्यानंतर रेसिपी स्टार्ट करू आपण. तर संध्याकाळचे वाजले 6 आणि नळाला पाणी आलं होतं. आराम तर काय झालंच नाही, पाणी भरून घेतलं. परत लागलंच म्हटलं सईपरी पण आले, गरम गरम चपाती करावं. चपाती त्यांना 2-3 चपाती करते, एक सईला एक परीला. आणि आमच्यात ना आम्ही शेजाऱ्यांना एकमेकांना काहीतरी काय देत असतो. जसं की परवा मी पलीकडच्या आत्यांना भाज्या दिल्या होत्या, मेथीची भाजी, चाकवत भाजी, त्यांनी आज लिंब आणून दिली. तर 9 लिंब होती. म्हटलं चला गोड लोणच्याची रेसिपी पण दाखवता येईल आणि करणं खाणं सुद्धा होईल. तर लिंब आपले मस्त कोरड्या कापडाने पुसून घेतले, पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही. जेवढ्या आकारात आपल्याला चिरायच्या तेवढ्या आकाराचे काप करून घ्यायचं. बिया मात्र वेगळे करून घ्यायचं, कारण की कडवटपणा चव येतो आणि दाताखाली पण येतं, त्यामुळं बिया काढणं हे योग्यच ठरेल. आणि एकसारखं आकाराच्या काप केले का तर किती फोड्या होतील तितके एका वाटीनं मी मोजून घेते, जेणेकरून मला साखर घालायला खूप सोपं पडतं. कोण गूळ घालतं, कोण साखर घालतं, पण मी साखरेमधलं करून घेते बरं का आपलं गोड लोणचं. तर ह्या वाटीनं 2 वाट्या माझ्या फोडे झाले होत्या, त्याच वाटीनं मी 1 वाटी साखर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट घेतले. घरचं वापरा किंवा आंबारी वापरा, शक्यतो आंबारी वापरा, कारण की कलर खूप छान येतो, बाहेरचं लोणचं आणल्यासारखं वाटतं. तर एका कढईमध्ये सगळं लिंबाच्या रसासकट फोडी घालून घ्या आणि त्याच्याचमध्ये जेवढे आपण साखर आवडीनुसार घेतले ना, तर 1 वाटी साखर घेतले मी 2 वाट्या लिंबाच्या फोडीसाठी. तर साखर, मीठ, लाल तिखट एकदाच टाका. फक्त इतकीच काळजी घ्यायचं, पाण्याचा हाताचा किंवा आपल्या कढईला किंवा लिंबाच्या फोडीला, साखरेला, उलथण्याला कशाचाच म्हणजे स्पर्श होता कामा नये. बिना म्हणजे शक्यतो पाणी आपल्याजवळ टाळाच आपल्या लोणचं करताना. तर थोडंसं मिक्स होण्यासाठी सुरुवातीला बारीक गॅस केलाय आणि एकसारखं आपलं हे जे का सगळं सारण आहे का पूर्ण परतून म्हणजे हलवून घेतले बरं का एक प्रकारचं सगळीकडे लागण्यासाठी. आणि परत गॅस मोठं केला. जसं आपण एखाद्या भाजीला किंवा कढीला एखादी उकळ आली की पटकन आपण गॅस बंद करतो का, सेम त्याच प्रकारे हे लोणच्याला कड आले की लगेच बंद करून टाकायचं आणि त्याच्यावर त्या झाकण टाकून रात्रभर असंच ठेवायचं आणि परत दुसऱ्या दिवशी उघडून एका भरणीमध्ये ठेवायचं. तुम्ही म्हणसाल कड आल्यानंतर परत गरम असताना झाकण ठेवायचं का? हो, गरम असताना झाकण ठेवा, गॅस बंद करा आणि त्याला खाली वाफेने जरी असं पाणी येतं बघा, आपण एखाद्या गरम वस्तूवरती एखादी प्लेट ठेवली तरी काही हरकत नाही, त्याच्यामध्ये पाणी बिलकुल पडत नाही.
तर हळूवारपणे सकाळी त्याच्यावरचं झाकण काढायचं आणि लोणचं जारमध्ये भरून ठेवायचं. खूप छान लोणचं होतं. तर हे बघा, मी इतकं असं आपलं कड येऊ दिली आहे, म्हणजे धड उकळलं पण नाही, धड कड पण नाही आणि नॉर्मल आपल्याला अंदाज कळतोच की. आणि अशा प्रकारे खूप छान लोणचं होतं. अगदी झटपट, मला 10 मिनटंसुद्धा लागले नाहीत हे लोणचं करण्यासाठी. आणि खात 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 परत खूप छान मुरून जातं. एवढंच की 2-3 दिवस साल मात्र थोडंसं कठीण लागतं, पण काही हरकत नाही, चव कुठंच जात नाही. अगदी झटपट असं लोणचं करायचं जर झालं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं लोणचं करा. लहान मुलांना तर खूप आवडतं, मला तर खूप आवडतं, सई परीला सुद्धा.
संध्याकाळच्या जेवणासाठी छान अशी मेथीची भाजी बनवते.
आणि
भाकरीच्या तव्यावरतीच एक नंबर लागते अशी भाजी. तर गरम गरम जेवण पण करून घेऊ आम्ही. भाकरी, चपाती, मेथीची भाजी बनवले. तुझं काय चालू आहे?
दसऱ्याच्या आजीनं आम्हाला घोडा शिकवला.
हा, घोडा शिकवला?
दसरा हे असं करून पुढे जायचं.
हा, असं चल बाबा, चला आजीच्या रूममध्ये या बच्चा कंपनीचं काय चाललंय परी येऊन जरा जरा येऊन मला सांगते काय चाललंय. बापरे, ह्यांचा अभ्यास विथ
घोडा घोडा.
आई फक्त आजी करून दाखवत होती.
हा आजी काय तर करून बसला.
नाही, आजीनं फक्त आम्हाला कसा घोडा करायचा दाखवलं.
हा, ह्यासाठी आजी पाहिजे.
हो काय?
लहान मुलांच्या गोष्टी, तेलाच्या मॉलिश, पाढे.
हा घोडा माझा.
तिकडेपर्यंत जा, कडेपर्यंत जा.
हा
हा
आई, असं काय?
आई, हे खेळ पंचमीलाच खेळतात ना आता?
आई, आपण खेळायचो ना सगळे.
हो, खेळतो की, मला पण येतंय सगळं.
चल खेळ. आजी
आणि तसंच यांचा अभ्यास चालू आहे सई परीचे.
हा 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 हा.
तर काय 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 एक वर करते, एक खाली करते.
चल नाही. आयु पाय दुखायला.
व
आपली पंचमी साजरी करूया.
नाही बाबा, बस आता मला लय कंटाळा आलाय.
काटकोट खाना करते.
हा,
काटवट खाना.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, येते येते गे चौघी जण सुना.
साईड आता मी करते.
मध्ये बसायचं, मध्ये.
मध्ये बसायचं असते,
हा, मध्ये बसलं म्हणजे मग असं फेऱ्या घालायला येतात.
येतच नाही खाना.
हो.
हा
तर ह्यांचं असंच चालू असतंय, अभ्यास असतंय, टीव्ही असते, आजी संग गप्पा गोष्टी
चौघी
हा.
असते. तर हे बघा, सई काटवट खाणं परफेक्ट करते, आजीने शिकवलंय.
काटवट.
आपण हे करतोय ती करूया.
अय्या.
ती नको.
ए बाळांनो, चला व्हिडिओचा एंड करू.
घसर फुगडी, घसर फुगडी, घसर फुगडी.
हा, घसरपगडी करून दाखव. हा, करून दाखवा. अगं बाई, पाड, चल.
काय करते तिथे?
अगे इकडे दे. ही आजी घोडा असला घोडा.
अयो, चिपट्यावर मापट्या नको. चला, तर ह्यांचं असं चालू असणार आहे.
आणि घसर फुगडी आई.
हा, घसर फुगड्या,
पाय पिचकतोय.
नको नको.
घसर फुगडी. हा.
तर आम्ही नागपंचमीचे गाण्याच्या वेळेस सगळं खेळतो ना, मुलींना पाठ झाले.
आणखी लडक्याची फोड लागली कट. अजून एक अजून एक.
मला.
<laughs> अजून शिकवणं चालू आहे.
काय ग?
चला आता कंटिन्यू करा अभ्यास.